नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, भारतीय नागरिकांसाठी aadhar card हे मुख्य ओळखपत्र मानलं जातं. या कागदपत्राशिवाय तुमचं पानही हलणार नाही अशी परिस्थिती आहे. मात्र आधार कार्डविषयी आजही अनेकांच्या मनात काही गैरसमज पसरले आहेत, जसे की एकदा aadhar card काढलं की मरेपर्यंत टेन्शन नाही. पण असे बिलकुल नाही. तुमच्या आधार कार्डला विशिष्ट मुदत आहे. या मुदतीनंतर तुमचे aadhar card अवैध ठरणार नाही, पण तुमचे अनेक सरकारी कामे आणि खाजगी कामे यामुळे खोळंबून राहू शकतात. तर मित्रांनो, आधार कार्डची मुदत ही किती वर्षानंतर संपते याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. अनेक ठिकाणी 10 वर्षानंतर aadhar card update करणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. यावर आधार जारी करणारी संस्था UIDAI ने सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. तुम्ही 10 वर्षानंतर aadhar card update केलं नाही तरीही ते अवैध ठरणार नाही. मात्र अनेकदा वयानुसार त्यांच्या हाताच्या बोटाच्या ठशात सूक्ष्म बदल होत असतात. परिणामी बायोमेट्रिक ऑथेंटिकेशन होण्यास अडथळा निर्माण होतो. यामुळे आणि यासाठी aadhar card वेळोवेळी अपडेट करण्यास UIDAI नं सांगितलेलं आहे. 5 ते 15 वर्षे वयोगटातील मुलांचे aadhar card update करणे अनिवार्य आहे. त्यामुळे सरकारने ते विनामूल्य केले आहे. म्हणजेच तुमच्या मुलांचे aadhar card update करण्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे द्यावे लागणार नाहीत. याच वेळी ज्येष्ठांच्या आधार कार्डवर अपडेटसाठी अगदी नाममात्र रक्कम भरावी लागते. aadhar card हे भारत सरकारने जारी केलेले एक युनिक आयडेंटिफिकेशन डॉक्युमेंट आहे, ज्याचा वापर ओळखीचा पुरावा, पत्ता पुरावा आणि विविध सरकारी आणि गैरसरकारी सेवांसाठी केला जातो. बँकिंग, मोबाईल सिम, सरकारी अनुदाने, कर भरणे आणि इतर अनेक ठिकाणी हे आवश्यक मानले जाते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.